चोरीच्या तीन मोटारसायकलसह एक आरोपी जेरबंद. भुसावळ बाजारपेठ पोलिसांची कारवाई. भुसावळ शहरात मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने केलेल्या तपासामुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आला असून चोरीस केलेल्या तीन मोटारसायकलीसह एक आरोपी जेरबंद करण्यात आला आहे. भुसावळ येथील सुनील इंगळे यांची रॉयल एनफिल्ड बुलेट चोरी झाल्याची तक्रार दिल्यानंतर बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास दरम्यान पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डीबी पथकाने कारवाई करत अर्शद खान अहमद खान वय 22, राहणार बुरहानपूर यास ताब्यात घेतले होते. सखोल चौकशीअंती आरोपीने आपल्या एका विधिसंघर्षित साथीदारासोबत मिळून भुसावळ परिसरातून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून तीन मोटारसायकली हस्तगत केल्या. या कारवाईतून भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात दाखल असलेले दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. चोरीस गेलेल्या 2.25 लाख किंमतीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या यशस्वी ऑपरेशनमध्ये डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील, उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, Kantilal Kedare, Kiran Dhangar, Ravindra Bhavsar, Sunil Sonawane, Sachin Chaudhari, Harshal Mahajan, Jeevan Kapade, Mahendra Patil, Javed Shah, Bhushan Chaudhari, Amar Adhade, Prashant Sonar, Yogesh Mali, Yogesh Mahajan यांचा सक्रिय सहभाग होता. या गुन्ह्याचा पुढील तपास विजय बळीराम नेरकर करत आहेत. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
केलेले आहे, ते कुठून मिळाले?
भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाणे येथे फिर्यादी सुनील इंगळे यांनी तक्रार दिली होती की त्यांची बुलेट चोरीला गेली. त्यावरून पोलिसांना बाजारपेठ येथे 389/2025 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास डीबीचे आमचे पोलीस हवालदार नेरकर यांच्याकडे होता आणि सदर गुन्ह्याचा तपास असताना माननीय पोलीस निरीक्षक राहुल वाघ साहेब, नेमून बाजारपेठ पोलीस ठाणे यांना माहिती मिळाली की सदरची गाडी चोरी करणारा जो आरोपी अर्शद खान म्हणून याने चोरी केलेली आहे आणि तो बुऱ्हाणपूरचा आहे म्हणून माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे डीबी पथक, आमचे डीबी पथक यांनी कारवाई करून सदर आरोपीस ताब्यात घेतलं. त्या सदर आरोपीला त्या गुन्ह्यामध्ये मदत करणारा एक ज्युवेनाईल आरोपी पण होता, त्यांच्याकडून बुलेट हस्तगत केली. त्या व्यतिरिक्त अजून दोन गाड्या आमच्या डीबी पथकने हस्तगत केलेले आहे. सदरची कारवाईमध्ये एकूण एक बुलेट आणि दोन गाड्या अशा तीन गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक नकाते सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गावित सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस अधीक्षक राहुल वाघ साहेब यांना मिळून आलेल्या बातमीप्रमाणे आमचे पोलिसांचे डीबी पथक, पोलीस हवालदार नेरकर, प्रशांत सोनार, अमर आडाळे व महेंद्र पाटील इतर यांनी सर्वांनी मिळून ही कारवाई केलेली आहे.
सर, आरोपीचं नाव काय?
आरोपीचं नाव आहे अर्शद खान अहमद खान.
राहणार बऱ्हाणपूर का?
हा, राहणार तो आहे खाजानगर, आझादनगर, बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश.
टोटल किती गाडी आहे सर त्यांची?
तीन गाड्या आहेत. त्याच्याकडून दोन गाड्या एक्स्ट्रा हस्तगत केल्या आपण, त्या पण आपल्याच बाजारपेठ पोलिसांच्या गुन्ह्यामध्ये होत्या, त्या पण हस्तगत केलेल्या आहेत. त्याने बुलेट चोरीच्या गुन्ह्यात होता, त्याच्याकडून एक्स्ट्रा अजून दोन गाड्या आपण हस्तगत केलेल्या आहेत.